ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय तेरा भाग आठवा. गेल्या वेळेला आपण क्षमेपर्यंत पाहिलं होतं की क्षमा कशी असते, या ज्ञानीपुरुषाच्या अंगात ती कशी भिनलेली असते याचा विचार आपण केला. त्याच्यामध्येच आणखीन एका ठिकाणी असं म्हटलं आहे की निरनिराळ्या ठिकाणाहून वाहत येणारं पाणी नद्या समुद्राला घेऊन मिळतात, तो त्यांचं येणं शोषित राहतो, म्हणजे कोण? समुद्र. तसं या पुरुषानं सुद्धा अनेक गोष्टी सहन केलेल्या असतात या ज्ञानी पुरुषानं. पण मी अमुक अमुक सहन केलं किंवा मी सहन करतो असं एवढंसं सुद्धा स्मरण त्या गोष्टीचं तो ठेवत नाही. अशी ही आक्रोश न करणारी क्षमा अर्जुना तुला जिथे आढळेल तिथे ज्ञानाची वस्ती आहे असं समज, असं म्हटलेलं आहे. आणि सर्व काही साहतो आपण ऐसेही स्मरण नुरे जया, सुखदुःखादिक जे जे होय प्राप्त रूप ते समस्त आपुलेची, ऐसी क्षमावृत्ती जयाची आठाई दिसोनिया येई प्रिय पार्था. असं हे अर्जुना हे ज्ञानाचं जीवन असं तू मानायला हरकत नाही. आणि आता पुढच्या गुणांकडे आपल्याला घेऊन जात आहेत. हा पुढचा गुण कसला आहे तर आर्जवाचा गुण आहे. हे आर्जव म्हणजे काय? मराठी भाषेमध्ये हल्ली आपण आर्जव याचा अर्थ क्षमा, याचना, विनंती असा करतो, परंतु आर्जव याचा खरा अर्थ आहे मनाचा सरळपणा, समानता, रुजुत्व याच्यावरनं हा शब्द आलेला आहे. काय म्हटलंय माऊलीने इथे? माऊली म्हणते की सूर्य कुणाच्या तोंडाकडे पाहून प्रकाश देत नाही किंवा आकाश सगळ्यांना सामावून घेतं, तसं हा जो ज्ञानी पुरुष आहे हा ह्याच्याशी चांगलं वागू, त्याच्याशी जरा बरं वागू, ह्याच्याशी नीट वागलं नाही तरी चालेल, अशा प्रकारचं असमान वर्तन कधीही करत नाही. जयाची जगाशी जुनी सोयरीक स्वभावे ओळख सर्वांशीच, आपपरभाव नेणेची जो काही स्वभावे जो स्नेही सर्वांचाच. कधीही तो असा अपपरभावानं वागत नाही, नेहमी सगळ्यांशी समान भावानंच वागतो. परका नाही कुणी, कुणी आपला नाही, कुठल्याही माणसाविषयी याच्या मनामध्ये शंका नसते. म्हणजे हे कसं समजून घ्यावं तर त्याला फार सुंदर उदाहरण दिलं आहे की आई जेव्हा बसलेली असते सम अशी, त्यावेळेला आई पुढे मूल निवांत येऊन झोपतं. त्या मुलाच्या मनामध्ये जे निवांतपण असतं की माझी आई माझ्याबद्दल जराही वाईट विचार करणार नाही, हा जो विश्वास असतो हाच विश्वास ह्या ज्ञानी पुरुषाच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या मनामध्ये येतो, कारण हा सगळ्यांना अंतःकरणातनं आपलंसं करतो. ना तरी बालक निशंक ते जैसे मांडीवरी बैसे मातेचिया, तैसे निजांतर कराया उघडे लोगी मागे पुढे पाहे नाजो. असं सगळ्यांना आपलंसं करून टाकतो, अपपरभावानं कधीही वागत नाही.
फुलता कमळ फाके परिमळ सर्वत्र सरळ तैसा जुका, पुढे सुनिर्मळ फाकती किरण मागे दिसे रत्न जैसे चोख. वेगवेगळे आता उदाहरणं दिलेत की कमळ फुललं की त्याचा सुवास सगळीकडे पसरतोच की नाही, तसं ह्याचं असणं सगळ्यांसाठी असतं. याला टीका करणं माहिती नाही, धरसोड करणं याचा स्वभाव नाही, याची दृष्टी कुणाचीही मिंधी नाही, याचं बोलणं अगदी स्पष्ट, खाचाखोचांचं नाही, याची दाही इंद्रिय नेहमी मोकळी असतात आणि प्रसन्न असतात, याचे पंचप्राण कायम वाहते असतात, तो ते कधीच कोंडून धरत नाही. अमृताच्या धारेसारखं याचं मन नेहमी सरळ असतं. अर्जुना, असा पुरुष जिथे दिसेल तेव्हा नक्की समज की त्या माणसाच्या मनामध्ये ज्ञानानं वस्तीस्थान उभारलेलं आहे, ज्ञान तिथे वस्ती करायला आलेलं आहे. ऐशा लक्षणांचे असे जो माहेर काय सांगू फार धनंजया, पुरुष तो जाण आर्जवाची मूर्ती ज्ञाने केली वस्ती ठाईच त्या. असं आर्जवाबद्दल म्हणजे सरळ मार्गी असावं, समोरचा कसाही वागला तरी आपण आपला सरळपणा सोडू नये, हे ज्ञानाची पहिली पायरी आहे असं जणू सांगितलेलं आहे. आणि ह्यानंतर एका महत्त्वाच्या प्रकरणाकडे आपण वळणार आहोत आणि ते प्रकरण म्हणजे गुरुभक्ती. गुरुभक्ती हा ज्ञानेश्वर माऊलीच्या हृदयातला एक अतिशय आवडीचा विषय आहे, त्यांचा आत्मीय विषय आहे आणि त्यामुळे गुरुभक्तीवरती सुद्धा ज्ञानेश्वर माऊली पुष्कळ बोलणार आहेत याची आपल्याला कल्पना येतेच. काय म्हटलंय? गुरुभक्तीचे त्या करीन वर्णन देई अवधान परिपूर्ण असं सांगून सुरुवात झालेली आहे. सगळी जलसंपत्ती बरोबर घेऊन गंगा समुद्राला मिळते किंवा वेद ब्रह्मपदामध्ये विलीन होतात. आपल्या सगळ्या गुणांचा संभ संभार बरोबर घेऊन जी प्रेयसी असते ती आपल्या नाथाच्या चरणी सगळे गुण आपलं जीवन समर्पित करते. तसं ह्या ज्ञानीपुरुषानं आपलं सर्वस्व श्री गुरुच्या चरणी वाहिलेलं असतं. स्वतःला जणू भक्तीचं घर टाक करून टाकलेलं असतं. याला उपमा दिलेली आहे ती एका विरहिणीची. ही विरहिणी कशी असते? विरहिणी म्हणजे कोण? तर जिचा प्रियकर, जिचा नाथ जवळ नाही तिच्या, अशी ती. मग ती कशी वागते? श्री गुरुचे घर चिंती जो मानसी विरहिणी जैसी वल्लभाते. काय काय करतो तो? तर गुरुगृहाकडून सारी वाध्या साधी वाऱ्याची झुळूक जरी आली तरीसुद्धा हा धावत धावत तिला समोर जातो. त्या दिशेवर त्याचं निरतिशय प्रेम का? कारण गुरु त्या दिशेला असतात म्हणून. याचा जीव कायम गुरुगृहामध्ये गुंतलेला असतो. वासराला दावं लावून आई वेगळं बांधून ठेवावं तसं केवळ श्रीगुरूंच्या आज्ञेमुळे हा आपल्या गावी राहतो इतकंच. सारखं श्रीगुरूंचं स्मरण करत राहतो. ते चिंतन कसलं तर हे बंधन कधी दूर होईल आणि माझे गुरु मला कधी जवळ बोलवतील असं त्याला वाटत असतं. एक एक क्षण हा वर्षासारखा त्याला दाहक वाटायला लागतो.
तैसी गुरु आज्ञा म्हणून या देहे एकलाची राहे दूरगावी. परी म्हणे केव्हा सुटेल बंधन भेटेल चिद्घन गुरुराय. ऐशा स्थिती माझी तया एक क्षण युगायुगाहून वाटे भारी. असं तो आपल्या गुरूंचा विरह सहन करतो. चुकून कोणी गुरुच्या गावातून आलंच, म्हणजे गुरुच्या आश्रमातून आलं, गुरूंनी कोणी पाठवलं तर याला इतका आनंद होतो, जणू आयुष्य सरलेल्या माणसाला पुन्हा एकदा आयुष्य मिळावं इतका आनंद त्याला होतो. वाळू पाहणाऱ्या कोंबावर म्हणजे चुकून चाललेल्या कोंबरा कोंबावरती अमृताचा वर्षाव व्हावा किंवा डबक्यातली मासोळी एखाद्या मोठ्या समुद्रात येऊन पडावी, अशा पद्धतीनं त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. किती उदाहरणं द्यावीत. एखाद्या the the दरिद्री माणसाला, गरीब माणसाला अचानक धन लाभावा, आंधळ्याला अचानक दृष्टी प्राप्त व्हावी, एखाद्या कर्मदरिद्र्याला इंद्रपद लाभावं, तसं गुरुगृहाकडून कोणी आलं की त्याची अवस्था होते. आणि मग त्या माणसाला आलिंगन द्यायला हा धावत जातो. का? कारण त्याला भेटणं म्हणजे जणू गुरूंना भेटणं असं त्याला वाटतं. त्याच्या घरात ज्ञान वस्तीस आलेलं आहे असं समज इतकी गुरुभक्ती त्याच्या मनामध्ये दाटून आलेली असते. हे कसं असतं प्रेम? तर त्याच्यावरती आता सुंदर भाष्य ज्ञानेश्वर माऊलींनी केलं आहे. काय म्हणतायत ते, की तो महात्मा श्री गुरुच्या रूपाचं ध्यान करू जातो. तर ते ध्यान कसं असतं? तर एक रूपक मांडलं आहे की ज्ञानाचं आवार असतं, त्यात आनंदाचं मंदिर असतं, त्यात श्री गुरुचं जणू लिंग ठेवलेलं असतं, त्यावर ध्यानामृताचा अभिषेक होत असतो, बोधरूपी सूर्याचा उदय होत असतो, बुद्धीची पाटी किंवा बुद्धीचं जे ते बाजूचं सगळं असतं, ज्याला शिवलिंगाच्या बाजूची जी कड असते त्याला पाटी म्हटलं इथे, ती सात्विकतेच्या बिल्वपत्रांनी भरलेली असते. श्री गुरूंवरती त्याचा अभिषेक करणं चालू असतं, जीवदशेचा धूप लावलेला असतो, ओवाळणीसाठी ज्ञानदीप असतो, समरसतेचा नैवेद्य समोर ठेवलेला असतो. अशी जणू शिवलिंगाची उपासना एखाद्याने करावी तशी श्री गुरूंची उपासना तो करतो. उपासनेची आणखीन एक पद्धती आहे. क्षणभर अशी कल्पना करतो की जीवभाव ही एक श शय्या आहे, त्यावर पती गुरु झोपलेले आहेत आणि मग हा पत्नी भावानं त्यांची सेवा सुरू करतो. प्रेम फारच मनामध्ये दाटून आलं, अगदी ओसंडून व्हायला लागलं, तर मग हा महात्मा त्या प्रेमाला क्षीरसमुद्र म्हणतो आणि विष्णू रूपानं श्री गुरु त्याच्यात पहुडलेले आहेत अशी कल्पना करतो. मग तेव्हा उपासना कशी करतो? तर स्वतः लक्ष्मी होऊन गुरूंचे पाय धरतो, गरुड होऊन पुढे हात जोडून उभा राहतो, नाभीत जन्मलेला ब्रह्मदेवही आपणच होतो, असं ध्यानसुख हा चहू अंगाने भोगतो. म्हणजे ही जी वर्णनं केलेली आहेत ही सगळी ध्यानामध्ये तो गुरूंना कसं पाहतो याची वर्णनं केलेली आहेत.
एखाद्या वेळी श्री गुरूंना हा आई मानतो, मग तिचं स्तन्यपीत जणू त्या आईच्या मांडीमध्ये बाळानं पडावं तसं आपण गुरूंच्या अतिशय जवळ आहोत अशी कल्पना करतो. किंवा कधी विचार करतो की श्री गुरु म्हणजे चैतन्य तरूच्या खाली बसलेली गाय आहे आणि आपण तिचं वासरू आहोत. गुरु स्वच्छ निर्मळ पाणी आहेत आणि आपण त्याच्यामध्ये पोहणारी मासोळी आहेत. किंवा आपण म्हणजे नुकतंच ज जन्मलेलं पक्षिणीचं पिल्लू आहे, त्याला पंखसुद्धा नाही आणि त्याला डोळेसुद्धा फुटलेले नाहीत, पण त्याला काळजी वाटत नाही कारण त्याची आई असते. तसं माझे गुरु माझ्याबरोबर आहेत असा विचार याच्या मनात सातत्यानं येत असतो. आपल्या मुखी आपले गुरु चारा भरवत आहेत असंही त्याला सतत दिसतं. श्री गुरु हे उत्तम पोहणारे आहेत आणि भवसागरामध्ये गटांगळ्या खाणाऱ्या आपल्याला ते अलगद धरून पहिलं तीराला घेऊन जात आहेत असंही त्याला दिसतं. अशी नाना प्रकारची ध्यानं सतत त्याच्या मनामध्ये येत असतात. अशा ध्यानांमध्ये तो कायम मग्न झालेला असतो. समुद्राला भरती यावी, लाटेतून लाट फुटावी, तशी एका ध्यानातून दुसऱ्या ध्यानामध्ये तो जात असतो. पण ह्या सगळ्या ध्यानांमध्ये मह मध्यवर्ती भूमिकेमध्ये असतात ते त्याचे गुरु. त्याच्याकडनं शारीरिक सेवासुद्धा तशीच घडते. याच्या मनामध्ये अशी इच्छा निर्माण होते, श्री गुरूंची आपण सेवा करायची. मग त्यांनी माग म्हटलं तर मग काय मागायचं ह्याचा विचारसुद्धा तो करून ठेवतो. तो म्हणतो की गुरुदेव, तुमचाच सगळा परिवार आहे, तो मीच व्हायला पाहिजे. आपली अवघी उपकरणं तीसुद्धा मीच व्हावी. आपण कृपावंत व्हा आणि मला तथास्तु म्हणा. श्री गुरु ही जगाची माऊली आहे, पण त्यांचं सगळं प्रेम मी माझ्या एकट्यावर एकवटून घेईन. त्यांच्या अनुरागाला असं काही आपलंसं करून टाकीन, त्यांचा लोभ माझ्यावरती जडेल असं काहीतरी करीन. वारा कितीही अगदी वेगवान धावत सुटला तरी दिशा सोडून कुठे जातो का? तसंच गुरूंचंही होईल. गुरुसेवा ही माझी स्वामिनी होईल, तिला मी माझ्या गुणांचं लेणं चढवीन, त्यांच्या भक्तीसाठी मी कवच होईन, असं त्या भक्ताचं मनोरथ. आणि मग गुरूंनी कसं वागावं, तर गुरूंची कृपा मग आकाशातून बरसायला लागेल. असं जर झालं तर मी पृथ्वी होईन, म्हणजे ती सगळीच्या सगळी माझ्यावरती कोसळेल. गुरूंचं घर मीच होईन, तिथले दास, त्यातले दासी तीसुद्धा मीच, घराचा उंबरठा मीच, दारावरचा पहारेकरी मीच, गुरूंच्या खडावा मीच, त्या पुढे करून देणारा छात्रसुद्धा मीच, छत्रसुद्धा मीच, छत्र धरणारासुद्धा मीच, मीच गुरूंचा भालदार, मीच चौऱ्या ढाळणारा, मीच मार्गामध्ये त्यांना हात देणारा, त्यांचा वाटाड्यासुद्धा मीच, त्यांची झारी धरणारासुद्धा मीच, चूळ भरण्याकरता पाणी मीच देणार, ती चूळ टाकण्याचे तस्तसुद्धा मीच होईन, त्यांना विडा मीच करून देईन, त्यांना स्नान घालणारा त्यांचा शिष्य मीच होईन. असं त्यांचं संपूर्णपणे सेवा करण्याचा एकही अवसर, एकही संधी मी सोडणार नाही. आणि गुरूंचं आसन तेही मीच होईन, अलंकार मीच, चंदन मीच, गुरूंचा स्वयंपाकीसुद्धा मीच, मीच त्यांना वाढीन, मीच त्यांना झोपवीन. श्री गुरुदेव जेवायला बसतील तेव्हा मीच त्यांच्या पंक्तीला बसेन, उठल्यावर विडाही मीच देईन, त्यांचं उष्टही मी काढीन, त्यांचं अंथरूण मी नीट करीन, त्यांचे पाय चुरीन, मीच त्यांना सिंहासनावरती नेऊन बसवीन. श्री गुरु बसतील आणि अशा रीतीनं सेवेचं एक व्रत पूर्ण होईल. ज्या चमत्काराकडे श्री गुरु कौतुकाने लक्ष पुरवतील तो चमत्कारसुद्धा मीच होईन. शब्दांच्या कोटी कोटी म्हणजे त्याच्या पलीकडे मी जाईन, त्यांच्या अंगाला जाणवेल असा स्पर्श मी होईन. जर श्री गुरु पाहू म्हणतील तर मी अनेक रूपे घेईन. गुरूंना जो जो आवडेल तो तो भोजन पदार्थसुद्धा मीच होईन. त्यांना गंध आवडत असेल तर वेगवेगळ्या जातीचे सुवाससुद्धा मीच होईन. असं श्री गुरूचं सर्वस्व होऊन मी त्यांची सेवा करीन. शरीर असेल तोवर रात्रंदिवस सेवारूप होऊन राहीन. आणि ज्या क्षणी शरीर पडेल तेव्हा तेव्हा पाचा भूतांचं शरीर, त्यातली माती मिसळेल मातीत, तिचा लय कुठे करीन? तर ज्या भूमीवरून गुरूंची चरणकमळ उमटत जातील तिथे पाण्यामध्ये पाणी एकरूप होईन. माझे स्वामी ज्या जलाला स्पर्श करतील ते पाणी मी होईन. ज्या दीपांनी श्री गुरूंना ओवाळले जाईल ते तेज मी होईन. ज्या चौऱ्यांनी माझ्या गुरूंना वारा घातला जाईल तो वारा मी होईन. आणि माझे स्वामी, माझे गुरु ज्या मंदिरामध्ये राहतील त्या मंदिरातली पोकळी म्हणजे आकाश मी होईन. असा मरणानंतरसुद्धा माझ्या गुरूंपासनं मी एका क्षणासाठी सुद्धा दूर जाणार नाही आणि एक क्षणही त्यांच्या सेवेशिवाय मी राहणार नाही. श्री गुरूंच्या लहानशा कामासाठी देखील हा शिष्य प्राण द्यायला तयार असतो. असं एक वेगळ्याच पातळीवरचा गुरुमहिमा इथे आपल्या समोर मांडलेला आहे. अर्थात हा पूर्ण झालेला नाही, आणखीन एक भाग हा गुरुसेवेचा किंवा गुरुतत्वाचाच असणार आहे. कारण आचार्योपासनम शौचम असं ते जे गुण आहेत त्याच्यामध्ये आचार्य उपासना म्हणजे आचार्यांची सेवा हा एक महत्त्वाचा गुण ज्ञानी पुरुषाचा सांगितलेला आहे. म्हणजे तो स्वतः कितीही ज्ञानी असला तरीही आपल्या गुरूंची सेवा करायला तो क्षणभरही मागे पुढे पाहत नाही. किंबहुना गुरूंच्या सेवेतच त्याचं सगळं आयुष्य रमलेलं असतं असं आपल्याला सांगितलेलं आहे. हा अध्याय तेरावातला आठवा भाग इथे समाप्त झालाय. अजून एक भाग गुरुकृपेवरती असेल आणि कदाचित त्याच्यातच शौच या विचाराचा सुद्धा त्याच्यात समावेश होऊ शकेल.